अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रीहरींचा आशीर्वाद हवा असेल तर चातुर्मासात चुकूनही काही गोष्टी आहेत, काही कामे आहेत ती करू नका. तर ती कुठली कामे आहेत ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. वर्षात चोवीस व प्रत्येक महिन्यात दोन एकादशी येत असतात. प्रत्येक एकादशीचं असं वेगवेगळं असं महत्त्व असतं. त्याचप्रमाणे भगवान विष्णूंच्या पूजेसाठी जी एकादशी सर्वात शुभ मानली जाते त्याच पवित्र तिथीला म्हणजेच आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षाचे एकादशीपासून भगवान तिलाच आषाढी एकादशी असं म्हटलं जातं. या आषाढी एकादशीपासून भगवान श्रीहरी विष्णू हे शयनासाठी क्षीरसागरात जातात, ज्यानंतर कोणत्याही शुभकार्यासाठी देवतांचा आशीर्वाद मिळणे शक थांबते. यावर्षी त्याचप्रमाणे यावर्षी चातुर्मासाला सतरा जुलै दोन हजार चोवीस वार बुधवार या दिवसापासून सुरुवात होणार आहे. त्याचबरोबर तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस या दिवशी स कार्तिकी एकादशी आलेली आहे, म्हणजेच तिला आपण प्रबोधिनी एकादशी असं देखील म्हटलं जातं. अर्थात हा चार महिन्याचा कालावधी असतो, यालाच आपण चातुर्मास असं देखील म्हटलं जातं. तर त्या भा श्रावण, भाद्रपद, अश्विन आणि कार्तिक या महिन्यांनी मिळून बनलेला हा चा चातुर्मास खूप महत्त्वाचा आहे. भगवान विष्णूंची उपासना करणाऱ्या भक्तांना संपूर्ण चार महिने खाण्यापिण्यासह विविध काही नियम असतात, त्याचं देखील पालन करावं लागतं. तर चातुर्मासात काही जी कामे आहेत, जी काही कामे करायची नाहीत ती मी तुम्हाला सांगणार आहे. असं म्हटलं जातं, भगवान विष्णूंची पूजा करणाऱ्या भक्ताने चातुर्मासात चुकूनही पलंगावर झोपू नये. त्याचबरोबर ब्रह्मचर्याचं पालन करावं. चातुर्मासात मसालेदार पदार्थ त्याचबरोबर तेलकट पदार्थ देखील खाऊ नये, तसेच गुळाचे देखील सेवन करू नये. त्याचबरोबर चातुर्मासात मा मंस मांस मद्य याचं वर्ज्य करावं. त्याचबरोबर मुळा, पडवळ आणि वांगी इत्यादी भाज्यांचाही चातुर्मासात खाल्ल्या जात नाहीत. अशा परिस्थितीत संपूर्ण चातुर्मास दरम्यान या सर्व भाज्यांचा त्याग करावा असं देखील म्हटलं जातं. चातुर्मास काळात कांस्य म्हणजेच काशाच्या पात्रात भोजन करण्यासही मा मनाई केलेली आहे. त्याचप्रमाणे चातुर्मास दरम्यान खोटे देखील बोलू नये. चातुर्मासाच्या काळात जमिनीवर देखील झोपू नये. हे नियम कटाक्षाने पाळावेत. श्रीहरी विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी या काळात जप, तप, पूजा अर्चा जेवढा वेळ देता येईल तेवढा वेळ देऊन श्रीहरी विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्याचा अतिशय महत्त्वाची हा काळ आहे. एक नाही, दोन नाही, तब्बल चार महिने आपल्याला ही आपल्याला सेवा उपासना करण्यासाठी मिळत असतं. त्यामुळं त्याचं फळ देखील तितकंच फलदायी ठरत असतं. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.